लोकांमध्ये भेटल्यानंतर अनेक प्रश्न लोक आपल्याला समजतात लोकप्रतिनिधी म्हणून, आणि ते प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि त्यामुळे राऊत साहेबांना प्रश्न सोडवायची जाण कधी येते? जेव्हा ते आपल्यामध्ये फिरतात तेव्हा. आज नारायण राणे त्यांच्यासमोर उमेदवार आहेत. याआधी सुद्धा उद्योगमंत्री असताना सुद्धा याच जनतेने म्हणजे तुम्हीच त्यांचा पराभव केला, हा इतिहास सर्वांना माहितीच असेल. आज पण ते केंद्राचे उद्योगमंत्री आहेत आणि एकदा राज्याचे उद्योगमंत्री असताना त्यांचा पराभव झाला आणि येणाऱ्या काळामध्ये केंद्राचे उद्योगमंत्री असताना सुद्धा पराभव हीच जनता त्यांची करणार ही या ठिकाणी गोष्ट आहे. तर आपण बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये आपण खासदार असताना, आपण केंद्रीय मंत्री असताना आपण किती लोकांना रोजगार या ठिकाणी दिला, आपण कुठले प्रकल्प आणले.